उद्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करून आंबेगावच्या सगळ्या मतदानामध्ये पिंपळगावचं नाव एक नंबरला येईल यासाठी आपण जमला, तुमचं सहर्ष स्वागत. आता मतदान वळसे पाटलाच का करायचं याच्यासाठी हे कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना माताजीनं, सचिननं आणि निलेशने शिल्लक काही सांगायला ठेवलं नाही आणि त्यांचं मीच परत बोलून मी आपला वेळ काही घेणार नाही, कारण दादांचं आणि साहेबांचं भाषण तुम्हाला सगळ्यांना ऐकायचं. आता इकडे तिकडं अफवा जास्त आहेत, पठार इकडे गेले, पठार तिकडे गेले. दादांना सुद्धा सहा महिन्यापूर्वी सोळाशे पन्नास मताचं मताधिक्य पठारने दिले. आता दादांनी आमच्या सारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना तीन तीन वेळा फोन करून सांगितले, पठारची आघाडी कमीत कमी वळसे पाटला दोन हजाराच्या पुढे गेली पाहिजे, हा शब्द आम्ही पाळणार आहे. पण सहा महिन्यापूर्वी आपल्याकडून एक गडबड झाली, चूक झाली. आपण पाच पन्नास वर्षाची आंबेगावची खासदारकी आपल्या हातातून निघून गेली. उद्याच्या वीस तारखेला काय चूकभूल झाली तर वळसे पाटलांचं काय जाणार नाही, जाईल ते आंबेगावच्या आयुष्यभराचं मंत्रीपद जाईल. आणि म्हणून आजूबाजूला ऐकत असतील सगळे आपले मित्र आहेत, ते तुतारीचे असतील, ते जवळ येऊन बसले नसतील, त्यांना माझी विनंती आहे, मंत्रीपद वळसे पाटलांना नाही मिळणार, वळसे पाटलांना नाही, ते आंबेगावला मंत्रीपद असते. म्हणून प्रत्येकाला अभिमान वाटलाय का माझ्या तालुक्याचं मंत्रीपद आहे. कुठे गेलं तर लोक सांगायची आढळराव ते तुमच्याकडचेच का सांगत होते का नाही बाहेर कुठे गेलो. आजही कुठे गेलं तर वळसे पाटील म्हणलं का आंबेगाव, आंबेगाव म्हणलं का आपण, हे समीकरण कोणी बदलू शकत नाही. म्हणून जे आजूबाजूला ऐकत असतात त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे, गावातले मतभेद असतील तुमच्या सोसायटी ग्रामपंचायत हे मतभेद सोडून द्या, तुम्ही त्यांना विचारू नका. तुम्ही स्वतःहून वळसे पाटलांना मतदान केलं तर पाच वर्षे तुम्ही कुठलाही हक्क वळसे पाटलाकडे सांगू शकता. आणि जर का आता नजर चुकीनं इकडं तिकडं गावातल्या वादिवादावरून जर तुम्ही चुकून ते मत तुतारीला केलं, मग पाच वर्षे तुम्हाला काही हक्क सांगता येणार नाही. मग वळसे पाटलांना काय काय तुम्हाला सांगायची गरज नाही. बाजार समिती त्यांच्याकडे, शरद बँक त्यांच्याकडे, खरेदी संघ त्यांच्याकडे, कृषी उत्पन्न सगळं सगळं काय सहकार ते त्यांच्याकडे. मग आपल्या मुलाबाळांसाठी आपण हक्क मागायला जाऊ शकत नाही. आणि सगळ्यात अपमानित गोष्ट अशी होईल, मग एकदा वीस तारखेचं मतदान झालं, आता वळसे पाटील निवडून येणार हे तर सगळ्या मतदारसंघात चर्चा सुरू झाली काल परवापासून, म्हणजे वारं फिरलं, मतदान भरपूर वळसे पाटलाकडे जाणार आहे. आणि मग जर तुम्ही चुकून जर मत तुतारीला दिला असेल आणि मग जर गावात विजयाची मिरवणूक आली, मग फटाक शाल हार उधळताना सगळे तुतारीवाले विजयाची मिरवणूक बघायला मुतारीत जाऊन पाहतील मिरवणूक किती मोठी आहे. हा अपमान आपल्या वाट्याला येऊ नका. काय द्यायचं? फक्त एकच मत द्यायचे ना, एक मत द्यायचं बाजूला व्हायचं. मताची काय टोकं सांगायचं, सर मागे मी मत दिलंय, होय तिकडं. ही ताकद प्रत्येक कार्यकर्त्याने मनात ठेवा. मतदाराला माझ्या हातून विनंती आहे, पाच वर्षांनी विधानसभा आहे परत, पण आपल्या हक्काचं मंत्रीपद आहे. महाराष्ट्रात कोणत्या कोपऱ्यात जा, माझ्याकडे असे असे प्रसंग आहेत, मी सांगितलं तुम्हाला पटणार नाही. या वेळेला या इथं एक सबस्टेशनचं उद्घाटन होतं. काय म्हणायचे तुम्ही आले नव्हते, आपलं सचिन होता बावनकुळे साहेबांकडे ऊर्जा खातं होतं. ह्या इथं आले, भाषण करत असताना त्यांनी सात आठ वेळा वळसे पाटलाचंच नाव घेतलं. बाबा आता मला झालं ते डोकं गरम माझं. आता ऊर्जा खातं भाजपचं, मंत्री भाजपचे, त्यावेळेला आमच्या विरोधात कोण वळसे पाटील, आणि ते बावनकुळे सारखं वळसे पाटलांचं आमचे गुरु, आमचे धर्मगुरु, आमचे मान्य गुरु. मी म्हणलं हे असं काय भाषण होत चाललंय इकडं. मग मी त्यांच्या गाडीत बसलो, रस्त्याने जाताना मी म्हणलं बावनकुळे साहेब तुम्ही जर असं जर सारखं बावनकुळेचं नाव घेतलं तर आपला पक्ष वाढेल का? ते म्हणले माझं राजकारण त्यांनी घडवलंय आणि देवेंद्र फडणवीस त्याला सल्ला घ्यायला रात्रीचे बोलून घेत्यात. आता बॉम्बला घ्या तोंडात मारून म्हणलं. असा जर विद्वान माणूस, अभ्यासू माणूस आंबेगाव जन्माला असेल, त्याचं महत्व आपल्याला कमी आहे, पण महाराष्ट्रातल्या लोकांना जास्त आहे. आता मी पहिल्यांदाच या मनातल्या गोष्टी बोललोय. हे वास्तव, हे सत्य कोणी स्वीकारू शकत नाही. आता समोरच्या उमेदवाराबद्दल मी अधिकचं काही बोलणार नाही. मी बाजार समितीमध्ये पाच वर्ष सरकारच्या कोट्यातून संचालक होतो. मी तिथली कामगिरी बघितली. आदरणीय देवदत्त निकम साहेब तिथे सभापती होते. आता मुळातच ते बाजार समितीत प्रत्येक मिटिंगला याच्यावर धाव, त्याच्यावर धाव, ते मला काही सर नाही झालं, एक दिवस ते माझ्यावर धावले. मी म्हणलं हे आपल्याला नाही जमणार बाबा इथे. मग ते मला दोन तीन जण म्हणले, मला समींगडे म्हणले, सागर थोरात म्हणले, हे असंच करते प्रत्येक वेळेस. म्हणलं बाबा हे तर नाही चालायचं. ते एकदम मला ते साहेबांनी जरा लांबून बांधलंय, मला शेगडात काठी घाली दुसऱ्या धावल्यावर, हे आपल्याकडे नाही चालत. म्हणलं मी देवेंद्र फडणवीसच्या खात्यातून आलो म्हणलं इथं, आणि जर परत धावाधावी केली तर शेंगडातच चिपरून टाकेल. तेव्हापासून बिचारा आपल्याला परत काय कधी बोलला नाही. म्हणजे आमची ताकद वेगळी आहे, तुमची ताकद वेगळी आहे. मुळातच साहेबांनी जास्त लांब ठेवल्यामुळे हे आपल्याला भोगायला आले. आता तो प्रसंग संपल्याच्या नंतर बाजार समितीने काय काय कारभार चालत होता तो पारदर्शक होता, हे सगळ्यांना माहिती आहे. बाजार समितीची गाडी आली, गाडीमध्ये सगळं आलेलं होतं, सगळं समजून घ्यायचं आम्ही. पण स्वभाव बाकी इतका टाईट आणि कडक होता आमचा, त्याचा दोन वेळा बाजार समितीमध्ये संघर्ष झाला. आता कार्यकर्त्यांसाठी एक सूचना करणार आहे. ही निवडणूक संपल्याच्या नंतर सगळ्या निवडणुका येतील बघा, त्या निवडणुका कार्यकर्त्याच्या आहेत. मग कोणाला शहरात भेटल, कोणाला बाजार समिती भेटल, कोणाला मार्केट कमिटी भेटल, कोणाला सहकारातल्या सगळ्या संस्थेवर बसायची संधी मिळणार आहे. आणि जर आता तुम्ही प्रचारात पुढे दिसले नाही, मतदान केलं नाही, तर पाच वर्षे तुम्हाला संधी मिळणार नाही. वळसे पाटलांचा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला बऱ्यापैकी माहिती आहे. जर का चष्मा खाली केला तर समजायचं कार्यकर्त्याचा कार्यक्रम झाला. म्हणजे तुम्ही पदच मागू शकत नाही. जो कार्यकर्ता प्रचारात टॉपला राहील तो सन्मान आणि सहकाराच्या खुर्चीवर सगळ्यात पुढे राहील. हा इतिहास मला त्यांचा माहिती आहे. आता यात्रेमध्ये सुद्धा दादांनी एक बाजू बांधली, साहेबांनी दुसरी बाजू बांधली. वसंतराव आमच्या मध्यस्थीला, म्हणजे साहेबांचं असेल, दादांनी तसं केलं पाहिजे. गाव इतकं हुशार आहे, मतदान करायच्या टायमाला सगळे एक होते, विकासाला सगळे एक. मग आता तुम्हाला विरोधक राहिले कोण? कोण नाही. एक विरोधक राहिला तो सुद्धा एकटा करायला तर त्याच्या डोक्यात आमदारकीचं स्वप्न होतं. जमलं तर जमलं, नाही जमलं चालले वर्ष पडले तर परत परत काय. जर तुमच्याकडे सहकारातलं कुठलंच खातं नाही, चाळ नाही, संस्था नाही, कार्यकर्त्याला कुठं बसवणार? कुठं बसवणार? खोटी टोकून काय मला मारायचं का? याच्यासाठी वीस तारखेला प्रत्येकाने आपलं एक एक मत आदरणीय दिलीपराव वळसे पाटील बटन क्रमांक दोन दाबायचं, विजयाचा भार उडायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.